राष्ट्रीय सणांच्या दिवशी कोल्हापुरामध्ये जिलेबी खाल्ली आणि वाटली जाते. दरवेळी कित्येक ठिकाणी जिलेबीची विक्री स्टॉलवर होत असते. त्यातच कोल्हापुरामध्ये पहिल्यांदाच सेंद्रिय गुळाच्या जिलेबीचा प्रयोग पाहायला मिळालाय. कोल्हापुरातील प्रगतिशील शेतकऱ्यानं सेंद्रिय गुळाच्या जिलेबीचा स्टॉल लावलेला होता. मधुमेही रुग्णांना देखील जिलेबी मनसोक्तपणे खाता याव्यात यासाठी हा प्रयोग करण्यात आलाय. कोल्हापूरसह महाराष्ट्रात पहिल्यांदाच अशा प्रकारच्या जिलेबीचा प्रयोग यशस्वी झालाय.
नमस्कार, मी अशोक पाटील, पोहाळे, तालुका पन्हाळा. मी एक शेतकरी असून कोल्हापूरची गुळाची जिलेबी ही संकल्पना मी इथले प्रगतशील शेतकरी राजू करंब यांना सांगितली. त्यांचा मुलगा गजानन, अमृत आणि त्यांची सगळ्या परिवारांना ती उचलून घेतली आणि आज संपूर्ण जगासमोर कोल्हापूरची गुळाची जिलेबी ही आज आपल्यासमोर 15 ऑगस्टच्या निमित्तानं तोंड गोड करत आहे आणि सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. नेमकी आपल्याकडली नैसर्गिक शेती टिकली पाहिजेत, सेंद्रिय पद्धतीने शेतकऱ्यांनी शेती केली पाहिजे आणि विषमुक्त शेती हा जो विचार आहे हे कोल्हापूरच्या शेतकऱ्यांनी त्याचा पुढाकार घेऊन संपूर्ण देशभरात कृषी क्षेत्रामध्ये क्रांती व्हावी यासाठी एक शेतकऱ्याचं उत्पादन म्हणून एक घटक म्हणून आपण गुळाची जिलेबीला आज या ठिकाणी प्रत्यक्षात तो प्रयोग साकार करत आहोत.
महाराष्ट्रात पहिल्यांदाच अशा प्रकारची जिलेबी मिळते, काय नेमका याचा फायदा आहे नागरिकांना?
महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच गुळाची जिलेबी होते आहे. याचं कारणच असं आहे की महाराष्ट्रामध्ये अलीकडं खतांचं बेसुमार वापर आणि आपण साखरेकडे ओढला गेलेला वर्ग यामुळं आज आपली सगळ्याच अन्न घटकांची जी साखळी आहे ती तुटायला लागलेली आहे आणि त्यामुळं गूळ हे औषध आहे आयुर्वेदामध्ये आणि गुळाचा औषधासारखा जर वापर केला तर कोणालाही जिलेबी बिनधास्तपणे खाऊन स्वातंत्र्य दिनाचा आनंद किंवा कोणताही आनंदाचा उत्सव आपण गुळाची जिलेबी खाऊन जर केला तर तो द्विगुणित होतो आणि आपल्या संपूर्ण शरीरामध्ये आनंदाही लहरी निर्माण होतात, कारण तो ओरिजिनल आपला भारतीय गुळ आहे आणि म्हणूनच या गुळाचा प्रसार करण्यासाठी आम्ही कोल्हापूरची गुळाची जिलेबी ही संकल्पना घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे.